नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी एग फ्राईड राईस कसा बनवायचा ते बघणार आहोत. खूपच सोपी पद्धत आहे आणि सोबत झटपट होणारा असा हा एग फ्राईड राईस आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर हा एग फ्राईड राईस बनवण्यासाठी मी येथे मोठी कढई वापरलेली आहे. शक्यतो मोठंच भांडं आपण वापरायचं, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करता येईल आणि आपला जो राईस आहे तो गिचगिचीत असा होणार नाही. तर पहिल्यांदा मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये मी तीन अंडी घालून घेणार आहे. मी ही आधीच फोडून घेतलेली आहेत एका बाउलमध्ये, तुम्ही डायरेक्ट फोडून घातली तरी चालू शकतं. त्यानंतर लगेचच आपल्याला चमच्याने यांना कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, एकदम हाय ठेवायची नाही, नाहीतर अंडं आहे ते खाली लागेल. तर व्यवस्थित पहिल्यांदा याला मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये आपण चवीसाठी मीठ टाकायचं. थोडंसं मीठ टाकते मी. त्यानंतर ते देखील घालून आपण मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यावरती झाकण ठेवू शकता, पण मी झाकण वगैरे काहीही ठेवलेलं नाही, कारण काय होतं की कंटिन्युअसली जर हलवत राहिलं नाही तर खाली असं लागतं. माझं जरासं पॉज पडला त्याच्यामुळे खाली जरासं लागलं, नाहीतर लागणार नसतं, तरी काही प्रॉब्लेम नाही. तर आपण कंटिन्युअसली हलवत राहायचं. बघू शकता आता अंडं आहे ते फुलत आलेलं आहे, त्याला आपल्याला तर हे अंडं फुललेलं आहे, त्याला आपल्याला चमच्याने वगैरे मोडून वगैरे काही घ्यायचं नाही, तर फक्त हलवत राहायचं आहे. असंच आपल्याला हे फुललेलं अंडं पाहिजे. बघू शकता आता हे परफेक्ट झालेलं आहे, थोडासा कलर देखील त्याचा चेंज झालेला आहे. तर हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि याच कढईमध्ये मी फ्राईड राईस बनवणार आहे. जर कढईला अंडा वगैरे लागलेलं असेल तर कढईला घासून घ्या, तशीच घेऊ नका. मी थोडीशी घासून घेतली, जास्त काही नाही. त्यानंतर याच्यामध्ये मी चार चमचे एवढं तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग याच्यामध्ये घातलेली आहे फक्त लसूण, जिला मी खलबत्त्यामध्ये थोडंसं बारीक करून घेतलं आहे. लसूणचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तिला तेलात परतवून घ्यायचं आहे. बघू शकता थोडासा कलर चेंज झाला आहे. त्याच्यानंतर मग याच्यात घालायची हिरवी मिरची. मी तीन हिरव्या मिरच्या इथे वापरलेल्या आहेत आणि त्यांना बारीक कट करून घेतले. आता मी जेवढं कट केलं आहे त्याच्यापेक्षा अजूनही बारीक तुम्ही कट करू शकता. त्यानंतर याच्यात बारीक चिरून घेतलेला कोबी घातले. भाज्यांची मेजरमेंट वगैरे असं काही मी घेतलं नाही, तर अंदाजानेच थोड्या थोड्या भाज्या घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर थोडीशी शिमला मिरची घातली, थोडीशी म्हणजे मी एक शिमला मिरची वापरली इथे. त्यानंतर एक छोटंसं गाजर, हवं असेल तर तुम्हाला गाजरचे लांब पीस करू शकता, पण मी छोटेच केलेले आहेत. त्यानंतर फरसबी घातलेले आहेत, पाच ते सहा फरसबी मी येथे वापरले. त्यानंतर घातली ती कांद्याची पात. कांद्याची पात घातल्यानंतर या सगळ्या भाज्या व्यवस्थित तेलामध्ये आपण परतवून घ्यायच्या. एक मिनिटभर आपण यांना परतवायचं. एक मिनिटभर परतवून झालं, व्यवस्थित मिक्स झालं आहे की त्यानंतर याच्यामध्ये मीठ घालायचं आणि मीठ देखील याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं.
मीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की तीन ते चार मिनटं आपल्याला या भाजीला असंच मंद आचेवरती ठेवून थोडंसं शिज शिजवून घ्यायचं आहे. अति जास्त प्रमाणात देखील आपल्याला या भाज्या शिजायला नकोत, कारण आत्ता आपण शिजवून घेणार, त्यानंतर सॉस घातल्यावरती पण थोडा वेळ आपल्याला यांना परतवत राहायचं आहे. सो आता तीन ते चार मिनटासाठी आपण यांना परतवत राहायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. आता थोड्याशा भाज्या शिजत आल्या की त्यानंतर याच्यात मग आपण सॉसेस घालायचे. तर एक चमचा मी रेड चिली सॉस घातलेला आहे, एक चमचा ग्रीन चिली सॉस घातला आहे, एक चमचा सोया सॉस घातला आहे, एकच चमचा मी वापरलेला आहे मेजरमेंटसाठी. आता हे सगळे सॉसेस आपण मिक्स करून घ्यायचे. विनेगर असेल तर थोडंसं विनेगर घातलं तरी चालेल, पण माझ्याकडे विनेगर नाही आणि मी शक्यतो विनेगर वापरत नाही खाण्यामध्ये, सो ते मी घातलं नाही. तर हे सगळे सॉसेस मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर तीन मिनटासाठी परत यांना असंच परतवायचं सॉस घालून. आता याच्यामध्ये जो शिजवून घेतलेला राईस, मी हा राईस कुकरमध्ये शिजवून घेतला आहे, सेपरेट टोपामध्ये वगैरे नाही, तर तो राईस आपण याच्यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता पूर्णपणे मी मिक्स केले. राईस मिक्स केल्यानंतर दोन मिनिटभर आपण परत एकदा यांना परतूया, जेणेकरून जे सॉस आहेत ते राईसला आपल्या व्यवस्थित लागतील. मीठ कमी वाटलं तर मीठ घालायचं. त्याच्यानंतर मग जे अंड आपण मगाशी जे फ्राय करून घेतलं होतं ते अंड घालायचं, ते देखील घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पूर्ण अंड सगळ्या भातामध्ये मिक्स झालं पाहिजे.
अंड घातल्यानंतर आपल्याला जास्त वेळ गॅस चालू ठेवायची गरज नाही. अंड आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं की गॅसची फ्लेम आपण बंद करायची. आता तुम्ही बघू शकता आपला एग फ्राईड राईस रेडी झालेला आहे आणि किती छान असा दिसत आहे. घरच्या घरी अगदी कमीत कमी खर्चात हा एग फ्राईड राईस तुम्ही बनवू शकता, तुमच्या घरच्यांनाही देऊ शकता. घरामध्ये एग फ्राईड राईस बनवला की कसं असतं, भाज्या जर कमी जास्त असतील तर आपण ते ॲडजस्ट करून घेऊ शकतो. त्याचबरोबर भातासोबत आमटी भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर झटपट असा हा एग फ्राईड राईस आपण बनवू शकतो. चवीला देखील तो खूप छान लागतो, जसा आपण बाहेरून आणतो अगदी तसाच चवीला लागतो. याच्यामध्ये काहीही फरक होत नाही, फक्त सॉसेस वगैरे आपण मेजरमेंटने टाकायला पाहिजे. स्टार्टिंगला मी सांगायला विसरले, मी इथे तांदूळ वापरला आहे तो दोन वाटी वापरलेला आहे, त्याच्यानुसार मी बाकीचे जे सॉसेस आहे ते वापरले आहे. तर मग मंडळी, आजची तुम्हाला ही एग फ्राईड राईसची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशा मस्त मस्त आणि एकदम सोप्या रेसिपींमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.